ajitpawar म्हणतात, बारामतीत मला एकटं पाडलं जाईल, पण चिरंजीव जय पवार म्हणाले दुसरंच काही. ajitpawar यांनी बारामती लोकसभेला शड्डू ठोकल्यानंतर मतदारसंघात दौऱ्यावर दौरे सुरू आहेत. वरिष्ठ भावनिक करतील म्हणत टीका केलेल्या ajitpawar यांनीच आता बारामतीमध्ये मला एकटं पाडलं जाईल म्हणत वेगाने भावनिक प्रचार सुरू केला आहे. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे धाकटे चिरंजीव जय पवार यांनी आज 22 फेब्रुवारी बारामती दौरा केला. बारामतीमधील राष्ट्रवादी भवन या कार्यालयाला जय पवारांनी भेट दिली. यावेळी सोशल मीडियाच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जय पवार यांनी केल्या. जय पवार म्हणाले, आम्हाला लोकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. पक्षफुटीनंतर कोणताही फरक वाटत नाही. आमच्यासोबत जनता आहे. तरुणांचा वाढता प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. लोकांच्या समस्या मी अजितदादांना सांगणार असून दादा त्यावर मार्ग काढतील. महाविकास आघाडीकडून सुप्रिया सुळेच उमेदवार असल्याने कुटुंबातील लढाई अवघड जाईल का असे विचारले असता जय पवार यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की अजून उमेदवार निश्चित झालेला नाही. यापूर्वी दोनदा मी प्रचार केलेला आहे, आताही प्रचार करेन. सुनेत्रा पवारांची चर्चा होत आहे, पण ज्यावेळी दादा आपला उमेदवार जाहीर करतील त्यावेळी आपल्याला समजेल. कुटुंब म्हणून मी अजित पवारांना विचारल्यानंतर त्यांनी आपल्याला प्रचार करायचा असल्याचे सांगितले. ते पुढे म्हणाले, आपण प्रचार करू. ज्यावेळी उमेदवार जाहीर होईल त्यावेळी उमेदवाराचा प्रचार करू. उमेदवार अजून माहीत नाही, त्यामुळे आपल्याला अवघड जाईल की नाही हे सांगता येत नाही, पण तरीही आपण समजून घेऊ की प्रचार करणे अवघड जाणार नाही. कुटुंबाला एकटं पाडलं आहे असं मलाही वाटत नाही. जेव्हा प्रचार सुरू होईल तेव्हा कळेल कोण कोणाच्या बाजूने आहेत.
दादा, आज तुमचा दौरा आहे बारामतीमध्ये, कसा असेल तुमचा प्रचार?
आजपासून माझा दौरा चालू झालाय प्रचाराचा आणि आम्ही पूर्ण बारामती तालुका फिरणार आहे.
ए, बूम नाही, इकडे गेले.
तर आज मी इथं आलो आपल्या राष्ट्रवादी पार्टीच्या संघटनेच्या लोकांच्या, सोशल मीडियाच्या लोकांना भेटायला आणि तसंच तुम्हाला पण भेटायला आलो.
युगेंद्र दादांनी देखील बारामती शरद पवार गटाच्या कार्यालयाला भेट दिलेली आहे. कसं पाहता याकडे? कारण परिवारातलंच तुमच्या चुलत भाऊ त्या ठिकाणी भेट देत असत.
नाही, बरोबर आहे तुमचं प्रश्न, बरोबर आहे, पण आता परिवारात ज्यांचे स्वतःचे चॉईस असेल तसे लोक त्यांचा प्रचार करणार आहेत.
हा, बोला ना.
जसं दादांनी स्वतःच त्यांच्या एका भाषणात सांगितलं की कदाचित बाकीचे परिवारमधले लोक त्यांचा प्रचार करणार, तसंच आपण दुसऱ्यांना काय बोलू नाही शकत.
जय पवार. हा, बोला.
ज्यांना त्यांचा प्रचार करायचा आहे त्यांना आपण तेवढी संधी द्यायला पाहिजे, कारण आपण पण आपला स्वतःचा प्रचार करतो.
Bureau report, SBN Marathi, Baramati.